29 आणि 30 नोव्हेंबर रोजी देशावर मोठं हवामान संकट येण्याची शक्यता IMDने वर्तवली आहे. हितवाह नावाच्या या चक्रीवादळासाठी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात काही भागात कडाक्याची थंडी जाणवत होते, तर आता पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. हे चक्रीवादळ सध्या श्रीलंकेच्या किनाऱ्यावर आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडे सक्रिय आहे. पुढील 24 ते 48 तासात ते भारतात प्रवेश करणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. तमिळनाडू आणि पांडिचेरीमध्ये 29 ते 30 नोव्हेंबरला, तर आंध्र प्रदेश आणि रायलसीमा किनारपट्टीवर 29 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जोरदार वारे, समुद्र खवळलेला आणि अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. कोकण किनारपट्टीवरही पावसाचा अंदाज आहे. राज्यात मात्र पावसासोबतच थंडीचा जोर कायम राहणार असून 2 ते 3 डिसेंबरपर्यंत गारठा वाढेल. 28 नोव्हेंबरला भंडाऱ्यात राज्यातील सर्वात कमी 10 अंश तापमान नोंदवलं गेले. चक्रीवादळामुळे अनेक भागात ढगाळ वातावरण आणि विदर्भात हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. IMDच्या मते हे वादळ उत्तर वायव्य दिशेने ताशी 4 किलोमीटर वेगाने पुढे सरकत असून दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस आणि गडगडाटी वारे येण्याची शक्यता आहे.